नमस्कार, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर माहितीच्या अधिकारातून मिळालेली माहितीमुळे एखाद्या खोट्या IAS बनणाऱ्या अधिकाऱ्याविरुद्ध काहीतरी कारवाई होते, हे खरं एवढी ताकद आहे माहितीचा अधिकाराची, खरं तर असं म्हणूयात. विजय कुंभार सर माझ्याकडे आहेत. पूजा खेडकर जिने प्रत्येक स्टेजवरती, प्रत्येक स्टेपवरती खोटे प्रमाणपत्र देत आपली IASची ट्रेनिंग पूर्ण करून ती आता आली होती पुण्यामध्ये आणि हे सगळं प्रकरण उघडकीस करणारे विजय कुंभार सर माझ्याकडे आहेत. आत्ताही या प्रकरणामध्ये काही आणखी माहिती उघड ते करतायत. काय काय माहिती आहे सध्या, काय अपडेट आहे या प्रकरणामध्ये?
आता माहिती अशी आहे की त्यांनी हे जे काही पिंपरी चिंचवडमधून सर्टिफिकेट मिळालं होतं ते मिळवताना त्यांनी बरेच गैरप्रकार केले. पहिली गोष्ट म्हणजे अहमदनगरमधलं त्यांच्याकडे सर्टिफिकेट होतं, त्यामुळे दुसरं काढायची गरज नव्हती, पण त्यांनी तिथं खोटं सांगितलं की माझ्याकडे आधीचं सर्टिफिकेट नाही आहे. हा एक गुन्हा झाला. एकाच दिवशी म्हणजे 23 ऑगस्ट 2022ला त्यांनी औंध जनरल हॉस्पिटल आणि पिंपरी चिंचवडचं यशवंतराव चव्हाण हॉस्पिटल यांच्याकडे अर्ज केला एकाच कारणासाठी. दोन्हीकडे पत्ता वेगळा दिला, दोन्हीकडे ओळखीचा पुरावा वेगळा दिला आणि शेवटी त्यांना पिंपरी चिंचवडमध्ये मिळालं. परंतु हे सर्टिफिकेट देताना सुद्धा तिथल्या अधिकाऱ्यांनी काहीच तपासलं नाही. म्हणजे त्यांनी रेशन कार्डचा पुरावा दिला होता, त्याच्यावर त्यांचं वय 3 दिसत होतं, तरी त्यांना ते लक्षात नाही आलं म्हणे. मग त्यांनी पुरावा तपासला, तो औंधचा होता, औंधच्या पत्त्याचा, त्या पत्त्यावर यांना सर्टिफिकेट देण्याचा अधिकार नाही. शिवाय तिथल्या म्हणजे ट्रेनी डॉक्टर आहेत त्यांनी असं म्हटलं होतं की यांना काहीच आजार नाहीये, असं असतानाही आणि अवघ्या 24 तासात पिंपरी चिंचवड महापालिकेच्या रुग्णालयाने त्यांना सर्टिफिकेट दिलं. ते सर्टिफिकेट वापरलं की नाही हा भाग आणखी वेगळा, परंतु देताना जे गैरप्रकार झाले ते एकूणच प्रशासनाचं खोटेपणा सिद्ध करणार आहे. त्यामुळे हे सर्टिफिकेट घेणाऱ्या पूजा खेडकर आणि देणारे आणि त्यांना मदत करणारे जे कोणी सगळे डॉक्टर आहेत त्यांच्यावर कारवाई करावी, फौजदारी कारवाई करावी अशी मागणी मी जिल्हाधिकारी यांकडे केलेली.
सर, या प्रकरणाचेच पुण्यामध्ये असेल किंवा पूर्ण महाराष्ट्रभर असेल, अनेक खोटे प्रमाणपत्र लावून ज्यांनी सरकारी नोकरीत येऊ पाहिलं किंवा आपल्या कॅटेगरीचा गैरफायदा घेण्याचा प्रकार केला, अशी काही प्रकरणं समोर येतात यानंतर?
भरपूर भरपूर येत आहेत आणि ती फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतभर येत आहेत. आणि फक्त आता हे एक प्रकरण मार्गी लागलं की आपण त्याच्याकडे बघूया, कारण हे प्रकरण सोडलं तर मग कदाचित सगळं विस्कळीत होईल.
परत
त्यामुळे तीही प्रकरणं आपण काढणार आहोत. आणि अशी सगळ्या स्पर्धा परीक्षा मिळून हजारो प्रकरणं आहेत, एक दोन नाही आहेत, त्या सगळ्यावर कारवाईसाठी आपला प्रयत्न राहील. आता ज्युडिशियल इन्क्वायरीचं काय होतंय ते पाहूया, नाहीतर मग पुढची स्टेप उचलावी लागेल.
नक्कीच. तर पूर्ण देशभरातून याच्यामध्ये चुकीचे जे प्रमाणपत्र आहेत, खोटे प्रमाणपत्र वापरून ज्यांनी सरकारी नोकऱ्या मिळवल्या किंवा आपल्या कॅटेगरीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला, अशा केसेसही आता उघड होणार आहेत. पूजा खेडकरच्या प्रकरणातली ही आत्ताची अपडेट होती. खरं तर विजय कुंभार सरांनी याचा फॉलोअप घेतला आणि आज जी आतापर्यंत ज्या चौकशी होत्या त्यामध्ये पूजा खेडकरला आता बाजूला करण्यात आलं या सगळ्या प्रकरणामध्ये आणि तिच्यावरती गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर पूजा खेडकर सारखे अनेक असे लोक आहेत की ज्यांनी खोटे प्रमाणपत्र वापरून या डिसेबिलिटी असेल किंवा इतर आपल्या OBCचं असेल असे सर्टिफिकेटचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.